आणायला लावायचे.
बंद झालीच पाहिजे.
ती गावातली दारू पूर्णपणे बंद झाली पाहिजे.
गोरगरीब गोरगरीब करून रोजच्या दारू सकाळ संध्याकाळ पाच चार वाजेपर्यंत दारू चालू राहते इकडच्या गावात.
आणि आणि दुसरं म्हणजे कमी भावात दारू देतात, त्याच्यामुळे गावातले लहान लहान मुलं सुद्धा त्या मार्गाला गेले.
एवढे एवढे दारू प्यायला लागले आमच्या गावात.
आणि शाळेच्या आजूबाजूची सगळी दारू बंद झाली पाहिजे. इथं शेजारी शाळा आहे, शाळेच्या आजूबाजूला दारू, गुटखा हे सगळं बंद झालं पाहिजे, एवढी विनंती.
ग्रामपंचायती समोर दारूचं चालत आहे व्यवहार.
आणि इथे ग्रामपंचायत आहे, समोर दारू विकताय. हे कसं काय?
नाही नाही याची बातमी आहे, थांब रे एक मिनिट थांब.
याचे फोटो घ्या, घ्या याचे फोटो घ्या. अजून बाटल्या सापडतील, पूर्ण चेक करा.
दोन्ही ठेवा तिकडं.
नाही, गावात अजून कुठे आहे ना ते सांगा, कोणाला माहिती असेल तर आज कबूल होऊन जात.
महाराष्ट्र दिनाच्या दिवशी चांदवड तालुक्यातील शेलू गावाने एक सामाजिक परिवर्तनाची दिशा दाखवत अनोखा निर्णय घेतला. गावातील महिलांनी पुढाकार घेत ग्रामपंचायतीमध्ये एकत्र जमून गावात दारूबंदीचा ठराव संमत केला. महिलांच्या या ठाम भूमिकेला गावातील पुरुषांचाही पाठिंबा लाभला. दारूच्या विळख्यात अडकलेल्या कुटुंबाच्या वेदना, सामाजिक हानी आणि वाढते गुन्हेगारी प्रमाण पाहता ग्रामस्थांनी एकजूट होऊन ही उचल केली आहे. या आंदोलनाची माहिती मिळताच वडनेर भैरव पोलीस स्टेशनचे पी एस I Tagad आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. तपासणी दरम्यान काही प्रमाणात दारू मिळून आली असून पोलिसांनी दोषींवर कायदेशीर कारवाईचे आश्वासन दिले आहे. गावातील महिलांनी पोलिसांकडे आणि ग्रामपंचायतीकडे विनंती केली की भविष्यात गावात कुठेही दारू विक्री होऊ नये, यासाठी त्यांनी नियमित गस्त, जनजागृती आणि कठोर उपाययोजनांची मागणी केली आहे. शेलू गावाचा हा निर्णय आज इतर गावांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. सामाजिक एकजुटीच्या आणि महिलांच्या पुढाकाराच्या बळावर हे गाव दारूमुक्त होण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे.
नमस्कार, मी आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News. आज आपण चांदवड तालुक्यातील शेलू गावात आलेलो आहोत आणि शेलू गावातील अ, ग्रामपंचायत समोर आज असंख्य महिला आणि पुरुष या ठिकाणी जमलेले आहेत. नेमकी काय गडबड आहे, कशासाठी सर्व जमले आपण अ, करणार आहोत. अ, काय नाव आपलं?
सुशीला संजय जाधव.
अ, कशासाठी जमलं आपण सर्व इथं?
दारूसाठी, दा दारूबंदीसाठी.
दारूसाठी म्हणजे दारूबंदीसाठी.
आमची एवढीच विनंती का ही दारू बंद झाली पाहिजे.
हम्म.
काय मिटिंग
अ, काय सांगाल, काय विषय नेमकी?
शेलूची दारू बंद झाली.
तोच दारू बंद केली पहिले घर म्हणजे पुढे दारू विकले नाही पाहिजे, आमचं तेच म्हणणं आहे. आमच्यावाले मिटिंग असली ना त्या दिवशी आम्हाला खाली पाहावं लागत, आमच्या माझ्या खाली मान घालून निघून जाते.
हम्म. हम्म.
यांनी इथे गंज पुढे यांनी दारू जिंकली नाही पाहिजे यांच्यावाले. मिटिंग दिवशी आमच्या लय आत्मा नव्हतं, माझी एवढीच माणसं यांची दारू बंद केली पाहिजे.
किती दिवसापासून दारू चालू आहे इथं?
मग दिवसापासून चालू आहे.
मग आजच निर्णय काय घेतला?
निर्णय घेतला मग रात्री झाली ना भांडण, त्याच्यामध्ये निर्णय घेतला आम्ही रात्री. यांच्या आमच्या लोकांना मारले यांच्या प- माणसांनी, काय गरज नाही मारायची.
हम्म.
तो म्हणतो लोकांना उभं कापील म्हणतो, त्याची काय गरज नाही लोकांना उभं कापायची. याने एक ऑर्डर काढे का लोकांना उभं कापायची.
बरं बरं ठीक आहे. या आणखी महिला आहेत या ठिकाणी. अं, ताई, आपलं नाव काय?
अश्विनी जाधव. माझी एकच इच्छा आहे, या गावामध्ये ग्रामपंचायत समोर आणि शाळेच्या एकदम जवळच्या अंतरावरती जी दारू विकल्या जाते ती बंद झाली पाहिजे. आणि लहान लहान मुलांना पैसे देऊन दारू आणायला पाठवतात, त्या मुलांवरती वाईट संस्कार होतात. त्यामुळे ह्या गावामध्ये आणि ह्या गावाच्या आजूबाजूचे जे तीन चार गाव आहे त्या पूर्ण गावांमध्ये दारूबंदी करावी आणि महिलांना जो होणारा त्रास आहे तो पण बंद झाला पाहिजे. शाळेच्या आवारात किंवा ग्रामपंचायतच्या आवारामध्ये दारू विकण्यास गुन्हा आहे, तर आम्हाला सहकार्य करावं या बंदीसाठी आणि प्रयत्न करावे की ह्या गाव पूर्णपणे व्यसनमुक्ती झाला पाहिजे.
काय केलं दारूबंदी होण्यासाठी आपण काय पाऊल उचलले का? काय केलं नेमकं?
पावलं उचलले आम्ही, येता पोलीस आणि जाता.
आज आज काय केलं तुम्ही?
आज आता दिले पकडून, त्यांना सांगितलंय त्याच्यासाठी.
साप दारू सापडली का?
सापडली ना, सापडले बॉटल आता बरेच ते पकडले, तर ते बोलले आम्ही पुढची कारवाई करू, पण आमची अशी अपेक्षा आहे की तुम्ही कारवाई करून आणि आठ पंधरा दिवसांनी परत जे ते चालू नाही झालं पाहिजे, तर कायमस्वरूपीची कारवाई झाली पाहिजे.
किती सापडली? हम्म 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 हम्म.
आणि शेलू गावाचं नाव हे आजूबाजूच्या सगळ्या खेड्यांमध्ये झालं पाहिजे का खरंच हे गाव चांगलं आहे, या गावामध्ये दारूमुक्ती झाली आणि सगळ्यांनी सहकार्य करावं त्याच्यासाठी माझी ही अपेक्षा आहे सगळ्यांना.
आपल्यासोबत महिला उपसरपंच देखील आहेत, आपण त्यांची चर्चा करू. काय नाव आपलं आणि काय सांगाल?
सोनल अजित भांबर, उपसरपंच.
काय सांगाल काय सांगाल?
ही दारूबंदी तर झालीच पाहिजे, कारण की दारू पिऊन महिलांनाही खूप त्रास होतो, हानमार होती आणि या या याला माझा पूर्ण पाठिंबा असेल ही मी हे करते.
लहान मुलांवरती पण वाईट संस्कार होतात, लहान मुलांवरती पण वाईट संस्कार होत आहे. आज त्या लहान मुलांनी काय गुण घ्यायचे या गावापासून, या लोकांपासून, त्याच्यासाठी ही दारूबंदी केली, आजूबाजूच्या गावांमध्ये केली, तर जेणेकरून थोडा तरी आळा बसेल या गोष्टीला.
आणि या गोष्टीवर जर काही कारवाई झाली नाही तर महिलांना कारवाई कर
महिला पुढचं पाऊल उचलतील, मग त्यांना जे काय करायचं ते त्यांच्या पद्धतीने करतील.
हम्म.
मग हा उपोषणाला बसू नये तर आम्ही कुठल्याही प्रकारची कारवाई करू.
नक्कीच. या ठिकाणी शेलू गावातील सरपंच देखील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार, या झालेल्या घटनेबद्दल काय सांगाल?
आज एक मे शेलू ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा आयोजित केली होती. त्यामध्ये प्रामुख्याने महिला आणि ग्रामस्थ यांची अशी मागणी आहे की गावात तिन्ही गावामध्ये जी दारू चालते अवैधरित्या ती दारू बंदी व्हावी. तर पोलिसांना एकच विनंती आहे की ही दारू जी आहे ही तात्पुरती बंद न होता ही कायमस्वरूपी बंद व्हावा ही अशी मागणी आहे.
कायमची बंद झाली पाहिजे.
कारण बऱ्याच ठिकाणी असं होतं की लहान लहान मुलांना दारू आणायला लावता किंवा घरामध्ये त्यांचा महिलांचे पती पिऊन येतात, मग ते मारझोड होते.
आमचे ते
तर यांनी काय होतं, जे छोट्या मुलांवरती संस्कार जे आहे ते चुकीचे लागले जातात. आणि जवळच मराठी शाळा, जिल्हा परिषद शाळा आहे,
नक्कीच
ते पोरं बी त्यांना लहान लहान राहत्या.
त्यामुळे ही दारूबंदी जी आहे ही तात्पुरती बंद न होता ही कायमस्वरूपी बंद व्हावं.
नक्कीच. ग्रामपंचायत यावरती काय पाऊल उचलणार आहे?
ग्रामपंचायत आता महिलांनी जी नियमामध्ये जी टक्केवारी आहे महिलांची, ती महिलांनी आम्हाला पाठिंबा द्यावा ग्रामपंचायतला सगळ्यांनी. आणि जिथे जिथे जाण्याची गरज पडेल ग्रामपंचायतला तिथे तिथे महिलांनी ग्रामस्थांनी ग्रामपंचायतच्या पाठीमागे हजर राहावे, उभे राहावे.
नक्कीच. या ठिकाणी दारू विक्रीला बंदी घालण्यासाठी महिला आणि पुरुष वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमलेला आहे आणि ग्रामपंचायतीचा देखील दारूबंदीसाठी या ठिकाणी पाठिंबा दिसून येत आहे.
त्याच पद्धतीने या ठिकाणी आलेले पोलीस कर्मचाऱ्यांना देखील या ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांना देखील या ठिकाणी दारू मिळून आलेली आहे आणि पोलीस देखील या संदर्भात या त्या व्यक्तींवर कारवाई करण्याचे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि या भविष्यात या ठिकाणी दारू कुठल्याही प्रकारची दारू विक्री होणार नाही असे देखील त्यांनी आश्वासन दिलं आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मी वैभव भांबर, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.